देवीचा आशीर्वाद आज या ठिकाणी आपल्या सर्वांना लाभतोय. या आजच्या सर्व माता भगिनी त्यांच्या हळदी कुंकू आणि रक्षाबंधन तसेच आपला स्नेह मिळावा आणि आपल्याशी हितगुज बोलावं याकरिता रक्षाबंधनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी हळदी कुंकू आणि आपल्याशी संवाद साधण्याचा हा जो आज आजचा कार्यक्रम आहे. कारण पोटनिवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी या आपल्या भागाचं प्रतिनिधित्व करत गेल्या तीन वर्षामध्ये, म्हणजे अवघे तीनच वर्ष मला मिळाले आणि या तीन वर्षामध्ये मी एक वर्ष कोरोनात गेलं आणि दोन वर्ष कामानिमित्त गेली. आज गेल्या अडीच तीन वर्षामध्ये मुंबईचे दौरे असेल, मुंबईला अधिवेशन असेल, मंत्रालयाचे कामानिमित्त दौरे असतील, यामुळं आपल्या गाठीभेटी आणि मेळावे आणि आपल्याशी हितगुज, आपल्याशी संवाद करायला थोडंसं आपण कमी पडलो. म्हणून आज रक्षाबंधनाचं औचित्य साधलं आणि आपल्या सगळ्यांशी एक संवाद व्हावा याकरिता आणि माझ्या माता भगिनींचं आज या ठिकाणी आशीर्वाद घ्यावा यासाठी आजचा हा संवाद मेळावा या ठिकाणी होतोय. मला अतिशय आनंद होतोय की गेल्या तीन वर्षामध्ये मला आपलं लोकप्रतिनिधित्व करायला अवघे तीनच वर्ष मिळाली, परंतु या तीन वर्षामध्ये या दोन्ही तालुक्याचं, पंढरपूर मंगळवेढा दोन्ही तालुक्याचं आज आपण बघतोय, आतापर्यंत आपण मतं देतच आलो, मतं त्या ठिकाणी बरीचशा बऱ्याच वेळेला देत आलो, कधी कामं झाली कधी नाही झाली, परंतु आज मी तुम्हाला एक खात्रीने सांगतो, आज तुम्ही तुमच्या भावाला निवडून दिलं आणि या तीन वर्षामध्ये तुमच्या भावाने आज या मतदारसंघामध्ये हजारो कोटीचा निधी आणण्याचं काम या ठिकाणी तुमच्या भावाने केलं. मला खरं म्हणजे सांगताना आपला प्रपंच ओढत असताना माझ्या माता भगिनी आपल्या जोडीदाराला साथ देत असतात. बऱ्याचशा माझ्या माता भगिनींचा व्यवसाय शेतीच असणार आहे, तर या शेतीमध्ये काम करत असताना आपल्या कुटुंबाच्या जोडीदाराला त्या ठिकाणी आपण साथ देतोय आणि शेती हा व्यवसाय हा आपण करतोय, परंतु हा शेती हा व्यवसाय कायमच परवडतोय असं नाही. कधी दुग्ध व्यवसाय करतोय, कोंबड्या पाळतोय, कुटुंब चालवायला आपण सगळ्यात मोठा वाटा हा माझ्या माता भगिनींचा आहे. कारण शेतामध्ये काय जरी झालं, गुराचं दूध असेल, कोंबड्याची अंडी असतील, तर यामध्ये सुद्धा काटकसरीने संसार करण्याचं काम माझ्या भगिनी, माझ्या माता करतात. मला सांगावं असं वाटतं की एवढा मोठा निधी येत असताना मला खात्री आहे या मतदारसंघातला असा कुठला रस्ता राहिला नाही की त्या रस्त्याला कुठला निधी पडला नाही. आता या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी हजारो कोटींचे रस्त्याची कामं केली. बरेचसे रस्ते गेल्या कित्येक वर्षापासून, आता अध्यक्षांनी भाषण एवढ्या पोटतिडकीने केलं, त्यांच्यातले रस्ते कित्येक वर्षे प्रलंबित होते, गेली तीस तीस चाळीस चाळीस वर्षे त्या ठिकाणी प्रलंबित होते. मारापूर सारख्या गावात स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या वस्ती आहेत त्या वस्त्या मी नुसतं पुढारी त्या रस्त्या त्या वाटेला झाले आसपेवाडीला, परंतु त्या वाडी वस्तीवर आठ कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी डांबरी करण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आपण केलं. मला सांगावंसं वाटतं की एवढ्या सगळ्या प्रापंचातनं आज या ठिकाणी आज आपण या माझ्या माता भगिनी या संसाराचा गाडा ओढण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. कुटुंब प्रमुख आपला जोडीदार हा संसार करतोय, पण संसार करत असताना जी माझी भाचे भाची या ज्या आहेत, ही जी मुलं आहेत, या मुलांना आपण शिक्षण, कारण आपल्याला मिळालं नाही म्हणून आपण लेकराची सगळे हौस करतोय. त्याला चांगल्या शाळेत शिकलं पाहिजे, चांगलं कॉलेज झालं पाहिजे, चांगली कपडे आणली पाहिजेत. मला बसायला गाडी जरी नसली बापाला वाटलं तर माझ्या पोराला गाडी दिली पाहिजे, हा हट्ट माझी माता भगिनी त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी करत असते. कारण आम्हाला मिळालं नाही, माझ्या पोराला माझ्या पोरीला मिळालं पाहिजे, एवढा हट्ट आपण करत असतो. आणि एवढा हट्ट करत असताना त्या ठिकाणी त्याला आपण चांगलं शिक्षण करतो, इंजिनियर करतो, डॉक्टर करतो, वकील करतो किंवा एखादा चांगल्या पद्धतीचा I T आयचा कोर्स करतो, चांगलं शिक्षण देतो. आणि ते शिक्षण दिल्यानंतर या ठिकाणी आपण त्याला नोकरीच्या आणि उद्योगाच्या निमित्तानं परत पुणे किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये त्याला जावं लागतं. आणि या ठिकाणी आज हातावरच्या फोडाप्रमाणे सांभाळलेल्या पोराला सुद्धा या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पुण्या मुंबईच्या शहराकडे पाठवावं लागतं. की आपल्या कुटुंबातल्या एकाही सदस्याची इच्छा नसती की माझं पोरग माझं पोरगी त्या ठिकाणी शहरात जावावं, त्या ठिकाणी नोकरी उद्योग करावा आणि आमची ताटातूट व्हावी, त्याला नोकरी लागावी, त्याला त्याचा उद्योग वाढावा, पण आमच्या डोळ्यासमोर व्हावा. या प्रत्येक कुटुंबातल्या माझ्या माता भगिनीची, माझ्या पालकांची, माझ्या बापांची या ठिकाणी इच्छा असते. मी अशाच कुटुंबातून गेलोय. आम्ही दोघं दादा त्या ठिकाणी भावंड दोघे इंजिनियर झालो, पण इंजिनियर झाल्यानंतर माझ्या आईच्या आणि अण्णांच्या पुढे सुद्धा असाच प्रश्न होता, नोकरी करणार का व्यवसाय करणार.
तर ह्या भूमिकेतनं, कारण आम्ही कॉलेजला बाहेर गेल्यानंतर आई सुद्धा आमची त्या ठिकाणी तासन तास रडायची आणि त्या ठिकाणी आम्हालाही करमायचं नाही, आम्ही आठवड्याला परत त्या ठिकाणी यायचं आणि परत वडिलांनी त्या ठिकाणी माघारी पाठवायचं, की असं कायम चालू असायचं. कारण या मुलाला या ठिकाणी आज आपण बघतोय मंगळवेढा पंढरपूर दोन्ही तालुक्यातून, पण मंगळवेढा तालुक्यातलं शेवटचं पडोळकरवाडी उंदूर गाव आहे, त्या गावातनं बस त्या ठिकाणी येते, त्या गावातनं ट्रॅव्हल्स येते, तिथनं मंगळवेढ्यापर्यंत येसतोर त्या ठिकाणी जवळजवळ वीस बावीस ट्रॅव्हल्स पुणे मुंबईला जातात आणि तिथून पुढं प-, पंढरपूरपर्यंत इथनं चाळीस पन्नास ट्रॅव्हल्स इथनं या ठिकाणी रोज रोज ट्रॅव्हल्स पन्नास आणि त्या वीस बावीस आणि प्लस बसेस एसट्या ह्या वेगळ्या, एवढी लोकं आपली जर पुण्या मुंबईला त्या ठिकाणी कामाला जात असतील तर ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. यासाठी मी अहोरात्र प्रयत्न केला, मला वेळ कमी पडला परंतु मी मागं हटलो नाही. मी त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पाठीमागं लागून या उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून एम I D सीची या ठिकाणी स्थापना करण्याचं ठरवलं आणि आज त्या ठिकाणी आपल्या पंढरपूर नगरीमध्ये, पंढरपूरजवळ आपल्या याच कासेगावमध्ये, कासेगाव गटामध्ये पहिला टप्पा एम I D सीचा या ठिकाणी सुरू होतोय. त्याचं राजपत्रित गॅजेट म्हणजे राज्यपालाच्या आदेशाने गॅजेट सुद्धा निघालेलं आहे. त्यामुळं पहिला टप्पा हा शंभर टक्के होतोय आणि दुसरा टप्पा त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकरी आहेत, ज्या शेतीमालाला भाव पाहिजे शेतकऱ्याला आज मिळत नाही, परंतु या शेती शेतीमालावर त्या प्रक्रिया करून त्या ठिकाणी तसे उद्योग त्या ठिकाणी त्या एम I D C मध्ये आणून माझ्या शेतकरी बांधवांना सुद्धा, कारण आज माझ्या माता भगिनी सुद्धा जरी ह्या शेतकरीनं म्हणजे आज आपण म्हणत नाही पण खऱ्या अर्थाने तुम्हीच खरं शेतकरी आहे. शेत सांभाळणं, गुरढोरं सांभाळणे असतं, कुटुंब सांभाळणे असेल आणि या ठिकाणी सगळ्याला सांभाळण्याचं, कुटुंबाला एकत्र ठेवण्याचं काम ह्या माझ्या माता भगिनी आज या ठिकाणी करतात. म्हणून या कुटुंबाची या ठिकाणी ताटातूट व्हायला नाही पाहिजे. जे हाती सांभाळलेलं पोरग आज या ठिकाणी आपण शहराकडे पाठवतोय ते व्हायला नको पाहिजे. यासाठी इथं एम I D C करून टाटा अंबानी यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपतीला आपण साकडं घालू आणि त्यांचा उद्योग या ठिकाणी आपल्या एम I D C मध्ये आणून या पंढरपूरमधील पंढरपूर शहर असेल किंवा तालुका असेल किंवा आसपासचे तालुके असतील, या सर्व युवकांना या ठिकाणी का हाताला काम देण्याचं आणि त्या युवकांना उद्योजक बनवण्याचं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे. आपल्याला वेळ कमी मिळाला, परंतु या आज जरी वेळ कमी जरी मिळाला त्या ठिकाणी आपण मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला जेवढ्या पद्धतीनं इथं या ठिकाणी विकास करण्याचा जे आपलं चक्र आहे तो बऱ्याच वर्षापासून या प्रलंबित होतं, ते करण्याचं काम या ठिकाणी मी करतोय, प्रयत्न करतोय. आपला असाच आशीर्वाद या पुढच्या कालावधीत सुद्धा अशाच पद्धतीनं पाहिजे हीच अपेक्षा या निमित्तानं करतोय. आज एम I D C आणली किंवा उद्योग आणले, रस्ते आणले, आरोग्याच्या बाबतीत आज या ठिकाणी आज पंढरपूर सारख्या ठिकाणी दोनशे बेडचं कॉटेज हॉस्पिटल केलंय, एक हजार बेडचं हॉस्पिटल आपल्या पंढरपूरमध्ये करतोय, मंगळवेढ्यामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल करतोय, मंगळवेढ्यामध्ये ग्रामीण रुग्णालय निंबोणी इथं या ठिकाणी करतोय. असे अनेक रुग्णालय.